रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. देशभरात गुन्हेगारीचं प्रमाण वाढलं आहे. सोलापुरातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूर ते आनंद तांडा रस्त्यावरील पाटील वस्ती येथे पती पत्नीमध्ये घरगुती कारणावरून वादावादी झाल्यानं पतीनं आपल्या पत्नीच्या डोक्यामध्ये फरशी घालून तिचा खून केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. गुरुवारी दुपारी 4च्या सुमारास ही घटना घडली आहे. गौराबाई नीलकंठ पाटील असं खून झालेल्या महिलेचं नाव आहे, तर नीलकंठ पाटील असं खून करणाऱ्या पतीचं नाव आहे. नीलकंठ पाटील यांची आनंद तांडा हत्तूर ते रोड दरम्यान शेती आहे. त्या परिसराला पाटील वस्ती म्हणून ओळखतात. या ठिकाणी गौराबाई आणि नीलकंठ हे दोघे राहतात. शेतातील वस्तीवर राहत असूनही गौराबाई शेताकडे लक्ष देत नव्हत्या. यामुळे त्यांच्यात नेहमीच खटके उडत होते. दोघांमध्ये भांडणं झाल्यानंतर त्या काही दिवस परगावी असलेल्या मुलाकडे राहण्यास जात होत्या. दरम्यान गुरुवारी अमावस्या असल्यानं गौराबाई शेतातील मंदिरात पूजा करण्यासाठी गेल्या होत्या. त्यावेळी नीलकंठ तेथे गेला. त्यांनी नेहमी शेतात येत नाही, आज कशी आली असं म्हणून गौराबाई यांना शिवीगाळ केली. त्यानंतर तेथे पडलेली फरशी उचलून गौराबाईंच्या डोक्यात घातली. पुन्हा त्याच फरशीनं गौराबाईला मारत राहिले. यात गंभीर जखमी होऊन रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या गौराबाई यांचा जागीच मृत्यू झालाय. दुपारी घडलेल्या घटनेची माहिती सायंकाळी परिसरात समजली. याबाबत विजापूर नाका पोलीस ठाण्याला माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले. त्यांनी गौराबाई यांचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठीच शासकीय रुग्णालयात पाठवलाय. पोलिसांनी संशयित आरोपी पती नीलकंठ याला ताब्यात घेतलंय. सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड हे पुढील तपास करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.